अकोला जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा जोरदार मुसळधार पावसाने सुरुवात केली, ज्यामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहेत. दरम्यान काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाने लोहारा पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे अकोट शेगाव रस्ता बंद झाला आहे. त्यामुळे प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन अकोला पोलिसांकडून करण्यात आले आहे. दरम्यान अकोला जिल्ह्यात तेल्हारा तालुक्यातील उमरखेड पंचगव्हाण शेत शिवारात शेतात हरिण हाकलण्यासाठी गेलेल्या काका पुतण्याचा परत येत असताना दुचाकीसह वाहून गेल्याने बारावा वर्ग शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे पुलावरून पाणी असताना पाण्यात जाण्याचे धाडस कोणी करू नये असे आवाहन जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभागाकडून करण्यात येत आहे.
काल रात्री जे पाऊस पडलाय, ढगफुटी झाल्यामुळे लोकांच्या घरात पाणी शिरलं आणि ते याच्यामुळे झाले, हे घरात पाणी याच्यामुळे शिरलं आहे की यांनी जे नाला बंद, जे सुरू होता नाला, ते नाला त्यांनी बंद केला आहे आणि ते क्लीन केल्यामुळे लोकांच्या घरात पाणी शिरलं आणि त्यामुळे लोकांचं नुकसान, लाखो रुपये लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे.
तीन तीन फूट तीन तीन फूट पाणी.
कारण की माझ्या घरात, स्वतःच्या घरात ते आता तीन फूट पाणी आहे.
तीन तीन.